नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत लातूर जिल्ह्यातील काही शेतकरी, त्यांच्या काय समस्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत. काय सांगाल दादा, काय समस्या आहेत तुमच्या?
आम्ही लातूर जिल्ह्यातले अल्पभूधारक शेतकरी आहोत. आमच्या इतक्या अडचणी आहेत, फक्त लोकप्रतिनिधी इलेक्शनच्या टायमाला फक्त जाहीरनामे प्रसिद्ध करून आम्हाला मताचा जोगवा मागायला येतात, पण खरी अडचण शेतकऱ्याची सोडवणारा आतापर्यंत एक बी लोकप्रतिनिधी आम्हाला सापडलेला नाही. पूर्वीच्या काळामध्ये थोडेफार आमचे म्हणजे पैसे वाचायचे, प्रत्येक गोष्टीवर जी एस टी वगैरे लावल्यामुळं इतका अडचणीत सापडला शेतकरी. एकतर निसर्गाची पण अवकृपा झालेली आहे आणि पुन्हा पुढारी लोकं पण अजिबात आमच्याकडे लक्ष देत नाहीत. आणि एक रुपयामध्ये विमा भरून घेतला, एक रुपया विमा आला नाही. पुन्हा याचं पोट याचं पाण्याने वाहून गेलेल्या जमिनीचा पण काही मोबदला भेटला नाही, पोट नुकसान झालेलं. शेतकऱ्यांनी जगायचं कसं? शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे आणि तुम्ही जर काही खरेदीला गेला तर प्रत्येक गोष्टीवर जी एस टी लावली गेलेली आहे. मग शेतकऱ्यांनी जगायचं का मरायचं ही शासनाला काही कधी कळणार आहे आता? हे ह्या गोष्टीवर कधी तर विचार व्हायला पाहिजे. एखादा आमदार येऊन विचारत नाही शेतकऱ्याला, बाबा तुमच्या काय अडचणी आहेत, आणि एखादा खासदारसुद्धा कधी जनतेमध्ये येऊन विचारत नाही तुमच्या काय अडचणी आहेत. ह्या दहा वर्षामध्ये एक रुपयासुद्धा शेतकऱ्याला म्हणजे विमा व्यवस्थित आला नाही. काही शेतकऱ्याला आला, काही शेतकऱ्याला आला नाही. काही नु शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली, काही शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटली नाही. ज्याचं खरोखर नुकसान झाले त्याला त्याचं नुकसान झालेलं आहे आणि ज्याचं काहीच नुकसान झालं नाही त्याला भेटलं पुढाऱ्याच्या जवळच्या लोकांना. मग आता शेतकऱ्यांनी कसं जगायचं? आणि सध्या पी एम किसानचे पैसे एक रुपयासुद्धा येत नाही. दोन वर्ष झालं बंद आहेत आमचे पैसे, राज्य सरकारचे पण पैसे येत नाहीत. आणि लो शासन तरी रोज एक नवीन जाहिरात ओपन करते. हे काय खोटे आश्वासनं देऊन शेतकऱ्याला काय जिरवायचा प्लॅन चालला आहे का सरकारचा?
काय सांगाल दादा तुम्ही? सोडा तुम्ही.
मी एक शेतकरी या ना मी एक शेतकरी आहे, शेतकरी या नात्यानं बोलतो. गतवर्षी आम्ही सोयाबीन पेरणी केली होती. सोयाबीन पेरणी केल्यावर आम्ही विमा वगैरे भरून घेतला. त्याच्यावरती प्रथमतः त्याच्यावरती येलो मोजाक हा रोग पडला. तलाठी वगैरे आले, सर्व पंचनामे ही ती केली. पंचनामे करून सगळे कागदपत्रे झाले. शेतकऱ्यांच्या हातामध्ये एक रुपयाही काही पडलेला नाही. विम्याकडे अपेक्षा होत्या, विमा पण एक रुपयाही मिळालेला नाही. दुसरी अडचण आता ज्या ज्या अर्थी शेतातून निघाला नाही त्या अर्थी शेतकऱ्याकडे एकच पर्याय राहतो, बँक. बँकेकडे गेलं तरी कागदपत्र जाचं काठी सगळ्या बरं, तेही शेतकरी काहीतरी आपल्या आशेनं ते पूर्ण करतो, तरीसुद्धा ते सुद्धा लवकर कर्ज देत नाहीत. कर्ज जरी मिळालं तरी आता शेतकऱ्यांचं दोन वर्ष झालं दुष्काळ पडलेला आहे, आवर्षण झालं आहे, पावसाचा असं अखंडित सगळा वर्षाव आहे.
त्याच्यामुळे जे ही शेतकरी थकीत पडले तर अशा शेतकऱ्यांनासुद्धा त्यांनी चालू बाकीमधून करून वाढीव कर्ज दिलेलं नाही. अथवा जेही शेतकरी आहेत त्यांना ज्यांचे कर्ज उचललेले आहेत असे सेव्हिंग खातेसुद्धा बंद केलेले आहेत. याच्यामुळे शेतकऱ्यांचा व्यवहार जो आहे ते पूर्णपणे ठप्प झालेला आहे. दोन्हीही बाजूने शेतकरी अडचणी सापडल्यामुळं शेतकऱ्याकडे काही वैयक्तिकसुद्धा अडचणी राहू शकतात. तालुक्यामध्ये एक रुपया नाही, दुष्काळग्रस्त जाहीर होऊन सुद्धा तालुका आणि परत विम्याचा सुद्धा एक रुपया आलेला नाही. आमच्या सर्कलच्या व्यतिरिक्त इतर सर्कलला मिळाला असं त्यांनी सांगत होते. माझं एवढंच धोरण आहे, तालुका जाहीर केल्यानंतर जेवढ्या सर्कलवरती डिक्लेअर केलेलं आहे तेवढ्यावरती सुद्धा पाठपुरावा करून व्यवस्थित त्यांना सर्वसाधारण शेतकऱ्याला मदत मिळावी. दुसरी गोष्ट, वैयक्तिक शेतकऱ्यांची जे शेताकडे जात असताना जे अडचण असते, शेतरस्ता महत्त्वाचा आहे. काही शेतकऱ्यामधील काही अंतर्भेदामुळे काही जण अडवत असतात. ती जर एखाद्या वेळेस तक्रार जर समजा तहसीलदाराकडे जरी केली तर ते तहसीलदार साहेबांनी जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने सर्वसाधारण शेतकऱ्यांची, गोरगरीब शेतकऱ्यांची सर्वात लवकरात लवकर अडचण सोडवण्यात जावी. दुसरी गोष्ट आहे, अतिवृष्टी कमी झाल्यामुळं जे शेतकऱ्यांचे विद्यार्थी आहेत ते महागच पडत आहेत आणि परंपरागत वंश परंपरागत आलेला व्यवहार जो शेतीधंदा आहे तो थोडा महाग पडत आहे. त्या अर्थी शिक्षणासाठी त्याला पुढील खर्च थोडा अवघड होतो. त्याच्यासाठी सुद्धा जे कॉलेजेस आहे, जे श शाळा आहे सिटी शहरामधल्या, अशा शाळेने सुद्धा काही सवलती द्याव्या. आणि जे पी एम किसान आहेत, जे सर्वसाधारण शेतकरी आहेत, ज्यांनी आता मी माझ्या डोळ्याच्या समोर बघतोय असे काही शेतकरी आहेत ज्यांच्याकडे साधा मोबाईलसुद्धा नाही, असे गरीब शेतकरी आहेत. अशा शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडे पी एम किसानचा अपडेट आलेला असतं, के वाय सी करायचं नसतं, एक वेळेस त्यांनी केलेली असते लिंक, त्याच्यामुळं त्यांचं कारण काही नसताना पी एम किसानचे आपोआप पैसेसुद्धा बंद झालेले आहेत. पी एम किसानच्या धोरणावरती आता आपल्याच Maharashtra शासनानं एक नवीन सहा हजार रुपये देत आहेत प्रतिवर्षाला, याच वर्षी ते जाहीर केलेलं आहे शे सरकारने. ते सुद्धा आता काही स काही शेतकऱ्याला पी एम किसानचे येतात पण इकडले आपल्या Maharashtra शासनाचे येत नाहीत. असं शेतकऱ्यामध्ये भेदभाव न होता सर्वसाधारण जे शेतकरी आहेत त्यांना सर्वच गरजा पुरावं आणि जेणेकरून जे काही आहे पी एम किसानच्या वेळेवर मिळावं, Maharashtra शासनाचे मिळावं. आणि जे निसर्ग जरी आमच्यावर कोपला तर कमीत कमी जे आमचे मायबाप शासन आहे त्यांनी तरी कोपू नये. आणि जेवढे काही दुष्काळ आहे किंवा जेवढंही काही अनुदान आहे एवढंच देवं, बाकी आमची काही अपेक्षा नसते. बस तुमच्यावरती विश्वास आहे, दुसरं कुणावरतीच राहणार नाही. बस एवढंच एक सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या मनातून सांगू इच्छितो. बस.
काय सांगाल दादा, तुमचं नाव काय, तुमच्या काय शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत सांगा.
पाऊस नाही, काहीच नाही. पेरलं पेरलो पेरल्यावर काहीच उगवलं नाही. मग ते शेतकऱ्यांना कसं भागवायचं? काहीच निघालं नाही त्याला, विमा नाही, काहीच नाही. मग कसं करायचं शेतकऱ्यानं? हा,
काय अडचण आहे सांगा.
से का बी विमा विमा देव सरकारनं, पी एम किसान योजनेचं दा दाम देव, त्यां त्यांचं काही मिळालं नाही.
आतापर्यंत तुम्ही किती म्हणजे पी एम पैसे उचललात?
किती दो दोन का तीन वेळेस निघा उच उचलला होता.
हां, किती पैसे येतात?
हां, दोन हजार रुपये. हां, नाही नाही.
विमा मिळाला तुम्हाला? हां.
हां, धन्यवाद.
खासदार कोण आहे सर?
आमच्या मनातला खासदार अ, उस्मानाबादचे खासदार आहे ओमराजे निंबाळकर.
त्यांनी काय काम केलंय?
भरपूर बारीक सारीक कामं बरेच काय केलेले आहेत त्यांनी.
काय काम?
सुंदर असं काम त्यांचं आहे सध्या सध्या तरी, आणि आमच्या मनातला तोच खासदार आहे. बाकी काय शेतकऱ्याच्या बाबतीत जी सरकार म्हणते ना, शेतकऱ्याच्या बाबतीत जी सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आवाज आहे.
हं. हं.
मला म्हणायचं आहे की बाबा विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून आत्तापर्यंत आत्तापर्यंत विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्याला तकलीफ कधी झाली, पण यावेळेस एवढी झाली.
हं. हं. हं.
ते कारण सांगतो मी तुम्हाला, की पहिला आपण पैसे व्याज भरून घेत होतो आणि चालू बाकी करायचं.
हं.
ही चालू बाकीचं आता सध्या ही मोडीतच काढली त्यांनी.
हं.
आज बरेच लोक थकबाकीमध्ये गेली. हे या अडच अशा अडचणी नसतात शेतकऱ्याला. शेतकऱ्याला सहकार्य करायचं असते, की शेतकऱ्याला वरचेवर अडचणी आली आता. या माध्यमातून मला एवढं सांगायचं होतं.
काय सांगाल दादा, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आमच्या मनातला खासदार ओमराजे निंबाळकर.
काय केलंय त्यांनी?
त्यांनी प्रत्येक लहान थोर कोणीही जर त्याच्या दरवाजाला गेला तर ते काम केल्याशिवाय परत पाठवत नाहीत. अशा असे खासदार आहेत ते. त्याच्यामुळं लोकांची जास्तीत जास्त पसंती ओमराजेंना आहे.
या ठिकाणी आपण बऱ्याचशा शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया ऐकून घेतलेल्या आहेत की सरकारनं आम्हाला मदत करावी आणि आमच्या मनातला खासदार को ओमराजे निंबाळकर आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी वैजनाथ कांबळे, लातूर.